मुक्त व्यासपीठच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्यक्त व्हा, मुक्त व्हा.
मिठीत तुझ्या असणं म्हणजे सगळं काही. मिठीत तुझ्या असणं म्हणजे सगळं काही. गरम तुझ्या श्वासांमध्ये रमणं म्हणजे सगळं काही. मिठीत तुझ्या असणं म्हणजे सगळं काही. गरम तुझ्या श्वासांमध्ये रमणं म्हणजे सगळं काही. तुझं माझ्यासमोर गप्पांमध्ये रंगणं तेही सगळं काही. पण त्या काही क्षणांमध्ये मी आयुष्य जगणं म्हणजे सगळं काही. बरं तू माझा नाहीस, बरं तू माझा नाहीस हे जरी मला माहिती असलं आणि तू क्षणोक्षणी सांगत असलास तरीही त्या क्षणी तू माझा असतोस म्हणजे सगळं काही. किती वर्षे झाली रे आपल्या मैत्रीला? किती वर्षे झाली रे आपल्या मैत्रीला? काही महिने. तोंड ओळख होती इतकंच, पण नकळत खूप काही. तुझ्यात आणि माझ्यात अंतर खूप, पण धडाडीने वागणं म्हणजे आपल्यात विलक्षण नक्कीच होतं काही. मंद होतो दिवा आणि जगतो ते क्षण आपण. मंद होतो दिवा आणि जगतो ते क्षण आपण, पण प्रेमाचा कणभरही तुझ्यात नाही हे मी मुळी ऐकणारच नाही. तुझे शब्द, तुझा तिरस्कार, तुझं झिडकारणं हे सगळं ठीक. तुझे शब्द, तुझा तिरस्कार, तुझं झिडकारणं हे सगळं ठीक, पण तुझ्या त्या क्षणी सुखावलेला चेहरा, तुझी नजर, तुझा स्पर्श, तुझा आवेग तुझ्या नकाराला देतच नाही ग्वाही. किती पाहावं तुला स्वप्नात आणि किती लिहावं तुझ्यावर, विचार करूनही शहारते मी. जर तू सत्यात असतास तर मला सुचलंच नसतं काही. जर तू सत्यात असतास तर मला सुचलंच नसतं काही. धन्यवाद.